नमस्कार, आज मी तुम्हाला मुळ्याची भाजी आणि मुळ्याची आमटी दाखवत आहे. एकाच मुळ्याचे मी दोन प्रकार केलेले आहेत, तुम्हाला आवडतील ते. चला आपण रेसिपीकडे वळूया. प्रथम आपण मुळा घेऊन स्वच्छ धुवावा आणि त्याचं साल काढावं मुळ्यावरचं आणि भाजी चिरून घ्यावी. चिरल्यानंतर एका पॅनमध्ये मी सुक्या 2 लाल मिरच्या आणि एक ओली मिरची घातली आहे आणि कांदा बारीक चिरलेला. तूरडाळ मी अगोदरच भिजत घातलेली, भिजत घालायचीच म्हणजे ते चांगली मऊ होते आणि ते भाजीमध्ये घालावी. मुळ्याला थोडं आपण मीठ लावून ठेवायचं म्हणजे त्याचा जरा उग्रवास जातो आणि तो जरा पिळून घ्यावी मग त्या पाण्यामधून आणि मग ते पिळलेली मुळा घालावा त्यात आणि चांगलं मिश्रण ढवळून घ्यावं. 1 चमचा मीठ घालावं. मीठ पिळल्यामुळे मीठ कमी होतं, कमीच घालावं त्याच्यामध्ये आणि मग चांगलं ढवळून घ्यावी मुळ्याची भाजी. शिजली की नाही हे अधनंमधनं पाहत राहायचं. शिजल्यानंतर चांगलं ओलं खोबरं घालायचं. ओल्या खोबऱ्याने खूप छान चव येते. कोकण म्हटलं की ओलं खोबरं हे आलंच, त्यामुळे ओल्या खोबऱ्याचा भरपूर वापर केला. अशा प्रकारे आपली मुळ्याची भाजी तयार झाली आहे. आणि आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. दुसरी रेसिपी म्हणजे मी डाळीमध्ये घातलेलाच होता मुळा, चौकोनी असे लांब काप करावे शेंगांसारखे मग चांगले, आणि त्यामध्ये मी डाळीमध्ये कांदाही थोडा घातलेला. फोडणीसाठी आता आपण लसूण, मोहरी, हिंग, सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता आणि हळद घालावी, मग चांगला रंग येतो डाळीला आपल्या, आणि तिखट हे चांगलं फोडणी द्यावी आणि थोडीशी कोथिंबीर आणि चांगली परतल्यानंतर खमंग अशी फोडणी करून घ्यावी. फोडणी झाल्यानंतर चांगलं उकळी द्यावी, त्याला झाकण लावावं, मग चांगली उकळी होते त्याची. आणि थोडासा मी चिंचेचा कोळही घातला आहे, गूळ घातला आहे चिमूटभर आणि 1 चमचा मीठ म्हणजे प्रमाणानुसार घालावं आणि 1 कोकम. गोड आंबट असं सुंदर चवीची होते. उकळी आल्यानंतर आपली ही डाळ तयार झाली आहे. सुंदर अशी डाळ तयार होते. तुम्ही पण नक्की करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. अशा प्रकारे आपले एका मुळ्याच्या भाजीपासून 2 प्रकार तयार झाले.